नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव महेश बाळकृष्ण शिंदे. मी सातारा जिल्ह्यातून लिंब या गावातून आपल्या सांगली तुंग या ठिकाणी जे Ardour Seeds एक पिकांचं लाईव्ह डेमो जे दाखवले आहेत तर ते आम्ही बघत आहोत. तर आत्ता आपण जिथं उभा आहोत तिथं हा शिमलाचा आर्या हा प्लॉट आहे. तर आर्या या प्लॉटची आम्ही माहिती घेत असताना त्या फळाची किपिंग क्वालिटी आणि त्याचा जो टॉलरन्स आहे, म्हणजे जो त्या पानाचा हार्डनेस आणि जे तुमचं म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना फार मोठी समस्या असते की जो घुबडा आपण म्हणतो तो येतो, तर त्याची कॅपॅसिटी खूप चांगली आहे. म्हणजे पानं हार्डनेसमध्ये असल्यामुळं आणि रोगप्रतिकारक शक्ती ही मूळ व्हरायटीची चांगली असल्यामुळे त्या व्हरायटीला जास्त करून असं हे येत नाही, घुबडा येत नाही. आणि जे त्याची फ्लावर ड्रॉपिंग आहे हे जरी 42 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान जरी गेलं तरी त्या 42 डिग्री सेल्सिअसला याचं सेटिंग होत असते. आणि एका झाडाला म्हणजे जर एकरी आपण 6000 झाडांची लागवड केली तर आपण सरासरी 40 ते 45 टन माल एवढं ॲव्हरेज उत्पादन घेऊ शकतो. आणि आम्ही इथं बघत असताना आर्या व्हरायटी बघितली, समर्थ म्हणून व्हरायटी बघितली, त्याचबरोबर आपली जे साधे मिरची असते त्यामध्ये मीरा बघितली, काकडीमध्ये आकाश बघितली, महेश बघितली, कारल्यामध्ये बघितली, तसेच कलिंगडमध्ये विराट बघितली. भरपूर अशा काही लाईव्ह डेमोमध्ये आम्ही ह्या व्हरायट्या बघितल्या. आणि सर्व व्हरायट्या बघत असताना एक जाणवलं की Ardour Seedsमध्ये जे यांनी काम केलेलं आहे त्यामध्ये जे फळाची जी किपिंग क्वालिटी असते आणि जे त्याचा टणकपणा, त्याची चकाकी, ग्लेझिंग जे मार्केटमध्ये गेल्यानंतर म्हणजे APMC म्हणा किंवा पुणे मार्केट म्हणा किंवा मॉल म्हणा, ह्या ठिकाणी जे फळाची जी गुणवत्ता लागते त्या गुणवत्तेची ही फळं तयार झालेली आहेत. आणि शेतकऱ्यांना भरपूर असं आता टोमॅटोची सुद्धा जर तुम्ही व्हरायटी बघितल्या तर टोमॅटोलासुद्धा एका झाडाला जवळपास 100 ते 125 टोमॅटो आहेत, एवढे टोमॅटो आहेत. तर सर्व प्रकारचे वाणामध्ये आम्हाला बघून समाधानकारक वाटलं आणि इतर लोकांनीसुद्धा यांचा आदर्श घेण्यासारखा आहे. आणि आमच्या शेतकरी लोकांना जवळपास 50% अधिक खर्च कमी कसा येईल तिथून आम्हाला शिकायला भेटलं. पाण्याचं नियोजन असेल, खताचं नियोजन असेल, जे काय असेल ते आम्हाला इथं पीक व्यवस्थापन खूप छान पद्धतीनं पाहायला मिळालं. 100% साताऱ्यातील लोकांना 100% आमूलाग्र बदल जाणवेल आणि हे होईल, कारण इथलं टेम्परेचर अधिक आहे, आमचं टेम्परेचर जरा कमी आहे, त्यामुळे आमच्या टेम्परेचरला इथली रोपं आणि इथला जो हे आहे ते एक नंबर हे होईल. सर्व शेतकऱ्यांनी यांचं मार्गदर्शन घ्यावं एवढंच विनंती.